नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपल्या मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण उपवासाची शेंगदाणा आमटी बनवणार आहोत. यालाच आमच्या इकडे शेंगदाण्याचं बेसनसुद्धा म्हणतात. ही उपवासाची आमटी साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, उपवासाची भाकर, उपवासाची चपाती, उपवासाचे घावणे यासोबत तुम्ही खाऊ शकता. या आमटीला जास्त साहित्य लागत नाही, परंतु चवीला ही आमटी खूप छान लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग असे मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचेत. 5 ते 6 जणांसाठी आमटीचे प्रमाण तुम्हाला मी दाखवणार आहे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत अगदी खरपूस भाजले जातात आणि आमटी देखील चवीला खूप खमंग अशी लागते. 3-4 मिनिट मंद गॅसवरती खमंग असे शेंगदाणे भाजून घेतलेत, थंड करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 तिखटवाल्या मिरच्या आणि कमी तिखटवाल्या मिरच्या 2 घालायच्या. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं. वाटताना पाणी घालायचं नाही, ही मिरची एकदम अशी जाडसरच वाटून घ्यायची. ही वाटलेली मिरची आता एका वाटीमध्ये काढून घेतली. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे थंड झाल्यावर घालायचे आणि पहिल्यांदा पाणी न घालता वाटून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि आता झाकण लावून एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर बघा या पद्धतीने ज्या पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतले होते त्यामध्येच एक मोठा चमचा तूप घातलंय. आता यामध्ये वाटलेली हिरवी मिरची घालून छान अशी परतून घ्यायची. 1 ते 1.5 मिनिट मिरची तुपावरती परतून घ्यायची. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल देखील वापरू शकता. आता यामध्ये वाटलेलं शेंगदाण्याचं वाटण घालायचं. ही शेंगदाण्याची आमटी थोडीशी पातळ असली तरी देखील चांगली लागते. यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. जशी आपल्याला घट्ट पातळ हवी तेवढं पाणी घालायचं. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता याला हलवून घ्यायचं. आमटी अशी एकसारखी हलवून घ्यायची आणि आमटीला चांगली उकळी येऊन द्यायची. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली होती, त्यामुळे अगदी 1.5 ते 2 मिनिटातच आमटीला उकळी यायला लागलेली आहे. आमटीला उकळी यायला लागली की पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, नाहीतर ही आमटी लगेच उतू जाते. आपण या आमटीमध्ये शेंगदाणे एकदम खरपूस भाजून घेतले होते, त्यामुळे अगदीच 2 ते 3 मिनिट ही आमटी आपण आता उकळत ठेवूयात. 3 मिनिट झालेले आहे. आमटी आता आपली खाण्यासाठी तयार आहे. अगदीच 5 ते 10 मिनिटात ही आमटी बनवता येते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. उपवासाच्या इतर रेसिपी पाहण्याकरता चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.